श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे एकोणीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध पंचमी, गुरुवार दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री सद्गुरू सत्संग मंडळ पुणे, रविवार दिनांक तेरा मे एकोणीसशे नव्वद, बैठक क्रमांक बासष्ट. या बैठकीत परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी सत्संगाच्या बैठकीस आशीर्वाद देत आहे. यंदा शंकराचार्यांच्या आज्ञेनुसार ठिकठिकाणी शंकर जयंती साजरी करावी अशी एकंदर त्यांची इच्छा दिसली. नगरला शंकर जयंतीचा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात होतो. हे ऐकून जगद्गुरूंना फार समाधान वाटलं. एकंदर आपल्या कार्याचा व्याप किंवा आपल्या ठिकाणी असलेली सत्यता त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी असं सुचवलं की शंकर जयंती तुम्हाला ठिकठिकाणी जर साजरी करता आली तर करा, माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेत. आपण हा शंकर जयंतीचा उत्सव आपल्या प्रत्येक सत्संग मंडळात साजरा करण्याची आज्ञा दिली होती. ती बहुतेक तुम्ही लोकांनी पार पाडली असेलच. शंकर जयंती साजरी करण्यापाठीमागे गुरूंचं स्तोम माजवणं म्हणा वा अगतिकपणा काही करणं म्हणा, हे असं काही नसून गुरु हे धर्माचा उद्धार करण्यासाठी आले होते. ज्या कालामध्ये वैदिक धर्माची किंमत शून्य होते आणि लोक अनितीच्या मार्गाने जातात, भोगवादाच्या मार्गाकडे जातात, तेव्हा परमात्मा मनुष्य रूपाने अवतरतो आणि वैदिक धर्मच कसा श्रेष्ठ आहे, वैदिक धर्म आचरला तरच मोक्ष कसा प्राप्त होऊ शकतो, ज्ञान कसं प्राप्त होऊ शकतं हे त्यांनी दाखवून दिलं. अशा महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आपण आनंद उत्सव साजरा केला तर कुठेही बिघडत नाही आणि तो साजरा करण्याचा योगायोग आपल्याकडे आलेला आहे. महाराष्ट्रात तरी दुसऱ्या ठिकाणी काही दिसत नाही असं वाटतंय. तेव्हा दरवर्षी शंकर जयंतीचा उत्सव प्रत्येक सत्संग मंडळाने साजरा केलाच पाहिजे. शंकर तत्वज्ञान ऐकलं पाहिजे, शंकराचार्यांना अभिवादन केलं पाहिजे. हे एक आपलं कर्तव्य आहे पहिलं.
आपण कायमच कर्तव्यरत असलो तरच गुरूंची दृष्टी आपल्याकडे राहील. जर एखादी पारदर्शक वस्तू असेल तर आपलं आवर्जून लक्ष त्याच्याकडे जातं, पण एखादी अपारदर्शक वस्तू असेल तर लक्ष जाऊन सुद्धा आपल्यावर विशेष परिणाम होत नाही. तसे आपल्या जीवनामध्ये, आपल्या धर्मामध्ये अशा पुरुषांचे जन्म झालेले आहेत की ह्या सगळ्या वस्तू पारदर्शक आहेत की ज्यांच्याकडे पाहिलं असताना पलीकडचं दिसतं किंवा ज्यांनी मार्ग घालून दिला तर तो आचरला तर आपण मोक्षगतीला जाऊ अशी एक कल्पना असते. तुम्ही सर्व लोकांनी ह्या गोष्टीचा अभिमान बाळगला पाहिजे की आम्ही गुरु परंपरेतले लोक आहोत आणि ज्या गुरूंनी आम्हाला ही परंपरा दाखवून दिली त्यांच्यापासून आम्ही हे शिकलो आहोत. आम्हाला त्याचा पूर्ण अभिमान आहे. हा अभिमान जरी आपण मान्य केला तरी त्या प्रकारे आचरण जरी केलं तरी आपल्याला धन्यता द्यायला हरकत नाही. आद्य शंकराचार्य हे समाधीस्थ झालेले नाहीत. दत्तात्रय नृसिंह सरस्वती स्वामींसारखेच ते गुप्त झाले आणि गुप्त झाल्यामुळेच त्यांना हे कार्य करता आलं आणि करून घेता आलं. ते आजही आहेतच. आपली पाहण्याची दृष्टी तिथपर्यंत पोचली नाही म्हणून ते आपल्याला दिसत नाहीत. पण अशा प्रकारचा धर्म जर आपण आचरला आणि मार्गदर्शनाप्रमाणे जर आपण जगलो तर माझ्या कल्पनेप्रमाणे आपल्या जीवनामध्ये शेवटच्या क्षणी तरी आनंद उत्पन्न होईल यात शंका नाही. तेव्हा तुम्ही सर्व लोकांनी एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा की आम्ही गुरुपरंपरेतले लोक आहोत आणि गुरुपरंपरा ही महत्त्वाची आहे. जसं कल्पवृक्षाखाली गेल्यावर काय मिळणार नाही असं नाहीच, पण मागण्याची शक्ती आपल्याजवळ असली पाहिजे. कल्पवृक्षाला तुम्ही अमृत मागितलं तर ते अमृतही देतील, विष मागितलं तर विषही देतील. केव्हा काय मागायचं आणि काय मागू नये त्याची सुबुद्धी पूर्ण व्हायची असेल तर गुरुचरणांचा आश्रय घ्यावा लागतो, नाहीतर कल्पवृक्ष भेटूनही काय उपयोग आहे त्याचा. तेव्हा तुमच्या जीवनामध्ये हे गुरुचरण लाभलेले आहेत, त्याचा तुम्ही आश्रय करा आणि मोठ्या भक्तिभावानं हे आचरित चला, म्हणजे ह्या सत्संगाला येण्याचा उपयोग होईल. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीमागे आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील आशीर्वादासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.